जय हिंद मित्रांनो. तर बघा या ठिकाणी आपण आज बघणार आहोत महाराष्ट्राचं जे काही मंत्रिमंडळ आता स्थापन झालंय, तर कोणत्या मंत्र्याकडे कोणत्या खातं असणार आहे तर ते आपण या ठिकाणी बघू. तर बघा महाराष्ट्राचे महसूल मंत्री असणार आहेत तर चंद्रशेखर बावनकुळे, बरोबर आहे का नाही. जो काही महाराष्ट्राचा महसूल पैशाशी संबंधित जो जे काही खातं असेल तर ते असणार आहे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे, बरोबर आहे. तर चला पुढे बघू. तर बघा देवेंद्र फडणवीस जे की आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडे कोणकोणते खाते आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं खातं जर म्हटलं तर गृह खातं, बरोबर आहे का नाही. तर गृह खातं हे त्यांच्याकडे आहे. त्याचबरोबर ऊर्जा, नवीकरणीय ऊर्जा वगळून बरं का, तसंच विधी व न्याय, त्याचबरोबर सामान्य प्रशासन विभाग आणि माहिती व जनसंपर्क, अशा प्रकारे त्यांच्याकडे किती एक दोन तीन चार पाच प्रकारचे खाते आहे. तर हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर खूप महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे की कोणत्या मंत्र्याकडे कोणते खाते आहे हे आपण या ठिकाणी बघत आहोत. तर चला पुढचे कोणते मंत्री आणि त्यांच्याकडे कोणते खाते आहे ते बघू. तर बघा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पूर्व म्हणजे पाठीमागील मुख्यमंत्री बघा हे, आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तर यांच्याकडे आहे नगर विकास तसेच गृहनिर्माण, हे दोन खाते त्यांच्याकडे आहे. तर पुढे बघा अजित पवार, अजितदादा पवार यांच्याकडे आहे अर्थ व नियोजन तसंच राज्य उत्पादन शुल्क, बरोबर आहे का, हे दोन खाते त्यांच्याकडे आहे. तर हे पण महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री आहेत, बरोबर आहे ना. तसेच बघा हसन मुश्रीफ जे आहेत यांच्याकडे आहे वैद्यकीय वैद्यकीय शिक्षण, बरोबर आहे का नाही. तर बघा या ठिकाणी आपण काही शॉर्ट ट्रिक्स पण बघणार आहोत, कसे लक्षात ठेवायचे आता मंत्र्यांचे नाव आणि त्यांना दिलेले जे खाते आहे ते. तर बघा हसन मुश्रीफ जर म्हटलं तर हसन बरोबर आणि वैद्यकीय शिक्षण यामध्ये संबंध बघा आता कसं लावायचा. तर वैद्यकीय शिक्षण म्हणजे बघा वैद्यकीय म्हणजे काय, हॉस्पिटल वगैरे ह्या ज्या गोष्टी ज्या असतील त्या संबंधीचं जे काही शिक्षण आहे तर ते म्हणजे ते ते खातं दिलंय हसन मुश्रीफकडे, बरोबर आहे का नाही. समजा आता एखाद्याचं दुखत आहे दुखतंय, बरोबर आहे, तब्येत ठीक नाही, पण मग तो दवाखान्यात गेला आणि दवाखान्यात गेल्यानंतर नाही का त्याला इंजेक्शन गोळ्या वगैरे दिल्यानंतर तो नाही का त्याच्या तोंडावर एक हास्य आलं, हसणं, हसला तो, बरोबर आहे का नाही. या ठिकाणी बघा हसन मुश्रीफ साहेब पण असे हसताना दिसताय, म्हणजेच हसन मुश्रीफ काय तर वैद्यकीय शिक्षण हे त्यांच्याकडे खाते आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. तर पुढे बघा चंद्रशेखर पाटील, तर चंद्रशेखर पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण तसंच संसदीय कामकाज हे दोन प्रकारचे खाते त्यांच्याकडे आहे. तर पुढे बघा राधाकृष्ण विखे पाटील, तर राधाकृष्ण विखे पाटील आहे तर यांच्याकडे बघा जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ.
तर जलसंपदा हे खातं त्यांच्याकडे आहे. तर बघा त्यांच्या नावातच या ठिकाणी नाही का राधा कृष्ण, कृष्णा ज्याप्रमाणे नाही का गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ म्हणजे जल, जसे नदीचं नाव आहे बघा कृष्णा नदी, तर म्हणजे ती काय कृष्णा नदी, नदी म्हणजे काय, नदीतून काय वाहतं तर पाणी वाहतं, जल वाहतं, बरोबर आहे का नाही. तर मग याच्यावरून लक्षात ठेवायचं जलसंपदा तर कोणाकडे, राधाकृष्ण विखे पाटील. ठीक आहे, असे थोडे थोडे लॉजिक लावायचे म्हणजे आपल्या नाही का या ठिकाणी लक्षात राहणार आहे, कारण मंत्री भरपूर आहे आणि त्यांच्याकडे खाते पण भरपूर प्रमाणात आहे, मग लक्षात कसं ठेवायचं तर अशा प्रकारच्या छोट्या छोट्या ट्रिक्स या ठिकाणी करायच्या. जल, जल म्हणजे काय तर पाणी, आणि राधा कृष्ण, कृष्ण म्हणजे काय तर या ठिकाणी नदी पाणी वगैरे असा संबंध लावा आणि लक्षात ठेवा. ठीक आहे, तसंच बघा आता गिरीश महाजन, गिरीश महाजनांकडे पण बघा जलसंपदा तर कुठला तर विदर्भ, विदर्भातील दिलं आहे तापी कोकण विकास तसंच आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडे हे दोन प्रकारचे खाते आहेत. पुढे बघा तर गणेश नाईक, गणेश नाईक यांच्याकडे बघा गणेश नाईक यांच्याकडे वने या प्रकारचं जे खातं आहे ते दिलेलं आहे. तसंच पुढे बघा गुलाबराव पाटील, गुलाबराव पाटील आहे तर यांच्याकडे कोणतं प्र कोणतं खातं आहे तर पाणी पुरवठा आणि स्वच्छता. तर बघा गुलाब, गुलाबाचं जे झाड आहे समजा तर त्याला कशाची गरज असते तर पाण्याची गरज असते, बरोबर आहे का नाही. तर अशा अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता गुलाबराव पाटलांकडे कोणतं खातं आहे तर पाणी पुरवठा, बरोबर आहे. गुलाबाला ज्यावेळेस आपण पाणी टाकू त्यावेळेस ते फुलणार आहे, कमळ फुलणार आहे, बरोबर आहे का नाही. तसं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे बघा दादाजी भुसे, तर दादाजी भुसे जे आहेत तर यांच्याकडे कोणतं तर शालेय शिक्षण मंत्री येते, बरोबर आहे का नाही. त्याचबरोबर बघा आता हे कसं लक्षात ठेवायचं तर दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण हे खाते आहे. तर बघा ज्यावेळेस तुम्ही शाळेत जायचे किंवा बघा तुमच्या जर काही लक्षात नाही राहिलं किंवा काही झालं तर मास्तर काय म्हणायचा की अरे तुझ्या डोक्यात काय भुसा भरलाय काय, तुझ्या का बरं ध्यानात राहत नाही, का बरं लक्षात राहत नाही, बरोबर आहे. मग यावरून ठेवा शालेय शिक्षण म्हणजे कोणाकडे तर दादाजी भुसे, भुसे शिक्षण, भुसे शिक्षण, ओके. पुढे बघा संजय राठोड, तर संजय राठोड यांच्याकडे आहे मुद्रा व जलसंधारण मंत्रीपद, बरोबर आहे. तसेच पुढे बघा धनंजय मुंडे, तर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण हे मंत्रिपद आहे यांच्याकडे. पुढे मंगलप्रभात लोढा यांच्याकडे काय आहे? कौशल्य विकास व नव नाविन्यता रोजगार उद्योग व संशोधन हे मंत्रिपद यांच्याकडे किंवा हे खाते यांच्याकडे बघा. तसंच उदय सामंत, उदय सामंत यांच्याकडे उद्योग आणि मराठी भाषा. बघा या ठिकाणी उदय, उदय आणि उद्योग, उदय उद्योग, उदय उद्योग असं लक्षात ठेवा, बरोबर आहे का नाही. असं सिमिलर असं जुळल्यासारखं वाटतंय, म्हणजेच उद्योग आणि मराठी भाषा जी आहे तर ती आहे उदय सामंत यांच्याकडे. पुढे बघा जयकुमार रावल, जयकुमार रावल यांच्याकडे पणन आणि राज्य शिष्टाचार मंत्री.
मंत्रिपद आहे यांच्याकडे. तसंच पुढं पुढे बघा श्रीमती पंकजा मुंडे, पंकजा मुंडेंकडे काय पर्यावरण आणि वातावरणीय बदल तसंच पशुसंवर्धन, बरोबर आहे की नाही. तर हे, हे <clears throat> खाते आहे यांच्याकडे पंकजा मुंडेंकडे. पुढे बघा अतुल सावे, अतुल सावेंकडे बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय, अक्षय ऊर्जा ह्या प्रकारचे यांच्याकडे मंत्रिपद आहे. ठीक आहे. पुढे बघा अशोक उईके, अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास, आदिवासी विकास मंत्री आहे. त्याचबरोबर बघा शंभूराजे देसाई, शंभूराजे देश देसाईकडे पर्यटन, खनिज कर्म, माजी सैनिक कल्याण. तर बघा शंभूराजे, शंभूराजे जसे की आपले पर्यटन स्थळ समजा गड किल्ले, बरोबर आहे. तर समजा राजांचे किल्ले आपले कसे शंभूराजे, शिवाजीराजे, बरोबर आहे की नाही. त्यानुसार आपण असं लक्षात ठेवू शकतो. पर्यटन, पर्यटन जर म्हटलं तर काय, तर गड किल्ले, आणि कोणाचे तर राजांचे गड किल्ले, बरोबर. मग इथं त्यांचं नाव शंभूराजांवरून लक्षात ठेवायचं, पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण. तसंच बघा आशिष शेलार, आशिष शेलार यांच्याकडे कोणतं मंत्रिपद आहे तर माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य मंत्री. ठीक आहे. पुढे बघा दत्तात्रय भरणे, दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ वक्फ मंडळ. ठीक आहे. तसंच बघा आदित्य तटकरे यांच्याकडे महिला व बालविकास, महिला व बालविकास मंत्री आहे आदित्य तटकरे. ठीक आहे. तर यांना पण लक्षात ठेवा, विचारला जाऊ शकतो एक्झाम मध्ये. तसंच शिवेंद्र राजे भोसले तर यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम तसंच सार्वजनिक म्हणजे सार्वजनिक उपक्रम वगळून दिलं यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम हे मंत्रिपद किंवा हे खातं. ठीक आहे. पुढे बघा माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे यांच्याकडे काय आहे तर कृषी, तर कृषी म्हणजे काय तर शेती, बरोबर आहे का नाही. तर हे नाही का एका प्रकारचं शेतकऱ्याचं धनच आहे, जसं की माणिक मोती, बरोबर आहे का नाही. तर मग त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा की कृषी काय आहे तर शेतकऱ्याची माणिक आहे, माणिक आहे, मोती आहे, हिरे असं, बरोबर आहे का नाही. त्यावरून लक्षात ठेवा माणिकराव कोकाटे म्हणजेच काय कृषी मंत्री किंवा कृषी मंत्री हे पद किंवा खातं यांच्याकडे आहे. पुढे बघा जयकुमार गोरे, तर यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज. ठीक आहे. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री पद आहे. तसंच बघा नरहरी झिरवळकर यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन तसंच विशेष सहाय्य. ठीक आहे. पुढे बघा संजय सावकारे यांच्याकडे आहे वस्त्रोद्योग. तसंच पुढे आहे संजय शिरसाट, संजय शिरसाट जे आहे यांच्याकडे काय सामाजिक न्याय. संजय, संजयवरून स आणि स इथं बघा संजय तसंच सामाजिक यावरून पण लक्षात तुम्ही ठेवू शकता. असे थोडे थोडे लॉजिक वगैरे लावून घ्यायचे म्हणजे आपल्या या ठिकाणी लक्षात राहील. पुढे बघा प्रताप सरनाईक, प्रताप सरनाईक यांच्याकडे आहे परिवहन म्हणजेच हे आहे परिवहन मंत्री. तसंच भरत शेठ गोगावले हे आहे रोजगार हमी तसेच फलोत्पादन आणि खार जमीन हे मंत्री हे मंत्रिपद यांच्याकडे.
तसंच मकरंद जाधव मकरंद जाधव तर यांच्याकडे आहे मदत व पुनर्वसन, मदत व पुनर्वसन खाते आहे, मदत व पुनर्वसनचे मंत्री असणार आहे. तसंच नितेश राणे, तर नितेश राणे यांकडे काय आहे? बंदरे तसंच मत्स्य व्यवसाय. पुढे आकाश फुंडकर, आकाश फुंडकरकडे आहे कामगार मंत्री, बरोबर. तसेच बाबासाहेब पाटील जे आहे हे सहकार मंत्री आहे. तसंच प्रकाश आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांच्याकडे आहे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण. ठीक आहे. पुढे बघा आशिष जयस्वाल, आशिष जयस्वाल आहे अर्थ व नियोजन तसेच कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय कामगार मंत्री आहेत. पुढे बघा माधुरी मिसाळ या राज्यमंत्री आहे. तर <clears throat> नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ मंत्री आहेत. पुढे बघा गृह पंकज भोयर हे पण राज्यमंत्री आहे. तर गृह म्हणजे असं पण आपल्याला विचारतो बरं का, जे समजा कॅबिनेट मंत्री ते वेगळे आणि हे राज्यमंत्री वेगळे आहेत. तर पंकज भोयर हे राज्यमंत्री आहे, यांच्याकडे गृह विभाग, ग्रामीण तसंच गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म. तसंच मेघना बोर्डीकर ह्या पण राज्यमंत्री आहे, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, कल्याण पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत या. तसंच इंद्रनील नाईक हे राज्यमंत्री आहेत, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास व पर्यटन, मुद्रा व जलसंधारण. तसंच योगेश कदम हे राज्यमंत्री आहेत, गृह तसेच महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन. तर अशा प्रकारे बघा जे काही मंत्रिमंडळ आहे आणि त्यामध्ये वाटलेले जे काही खाते आहे ते आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, हे एक्झामसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे आणि याच्यावरती तुम्हाला नाही का हमखास क्वेश्चन हे विचारले जातात. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.